निपाणी तालुक्यातील यमगर्णी येथून आषाढी वारीसाठी पंढरपूरला पायी वारी गेली होती. या वारीमधून ज्ञानदेव कुंभारे गेले होते. त्यांच्या मागे त्यांचा पाळीव श्वान म्हणजेच कुत्रा पाठीमागून गेला होता. तो रोज दिंडीसोबत चालत राहिला. असं तो अठरा जुलैपर्यंत यमगर्णीवासियांच्या दिंडीसोबत मुक्कामास राहिला. द्वादशीला पंढरपूरहून दिंडीचं यमगर्णीकडे आगमन होणार असल्यानं सर्व वारकरी परतीच्या तयारीला लागले. परतीचा प्रवास वाहनातून होता, त्यामुळे कुत्र्यासही वाहनात घेण्याचा सर्वांचा विचार सर्वांनी विचार केला होता. पण पंढरपुरात यात्रेच्या गर्दीत तो चुकला. सर्व वारकऱ्यांनी प्रयत्न करूनही तो कुत्रा सापडला नाही. त्यांनी त्याला तेथेच सोडून यमगर्णीकडे प्रयाण केलं. मालकासह सर्व वारकऱ्यांना वाटलं की हा कुत्रा पंढरपूरमध्येच राहिला, पण काल अचानक हा कुत्रा पायी प्रवास करत पंढरपूरहून यमगर्णी गावात दाखल झाला. गावात आल्यावर सर्वांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि यावेळी श्वानप्रेमी श्री कोरे मालक यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची विठ्ठल मंदिरापासून ते एकनाथ कुंभार यांच्या घरापर्यंत मिरवणूक काढून स्वागत केलं. एका कुत्र्याने पंढरीची येता जाता पायीवारी केली अशी चर्चा या भागात होते. यमगर्णी व परिसरातील लोक या कुत्र्यास विठ्ठल रखुमाईनेच रस्ता दाखवत गावात पोहोच केलं असं बोलतायत. तसेच परिसरातील लोक त्याला पाहण्यास खाऊ घेऊन येत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.